नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आता आंबिया बहारातील फळांची तोडणी झाली आहे तर काही भागात ती चालू आहे. परंतु आपण बऱ्याच वेळास पाहतो संत्रा फळांच्या तोडणीनंतर त्यांची विक्री होईपर्यंत त्यांचं बरंच नुकसान होतं. कारण तोडणीनंतर फळांची योग्य काळजी घेतली नाही तर फळांमधला ओलावा कमी होऊन ती सुकतात, निस्तेज दिसतात किंवा बुरशीजन्य रोगांमुळे सडतात. संत्रा फळांचं हे नुकसान कसं टाळायचं, त्यासाठी काय उपाय करणं गरजेचं आहे, ह्याची सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. संत्रा पिकाचं काढणीनंतर होणारं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी तोडणीनंतर फळांचं योग्य व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. यासोबत फळांची विक्रीपूर्वी प्रक्रिया, निवडणी, प्रतवारी आणि पॅकेजिंग या टप्प्यांवर काळजीपूर्वक लक्ष दिल्यास फळांची टिकवण क्षमता वाढते आणि निर्यातीसाठी दर्जा टिकून राहतो. सुरुवातीला विक्रीपूर्वी प्रक्रिया काय असते आणि त्यामध्ये इतर कोणत्या प्रक्रिया येतात हे पाहूयात. आधी माहिती घेऊया नारंगीकरण प्रक्रियेची. तोडणी केलेली सुमारे 90% संत्री आतून पिकलेली असतात, पण रंगानं वरून हिरवटच दिसतात. यामुळे निर्यातीसाठी संत्री पूर्ण नारंगी रंगाची असणं आवश्यक असतं. यासाठी फळ 2 ते 3 दिवस इथिलीन वायूच्या खोलीत किंवा वातावरणात ठेवली जातात. यानंतर फळांचा रंग आकर्षक नारंगी होतो, ज्यामुळे संत्रीला चांगली किंमत मिळते. नारंगीकरणानंतर फळे साबणाच्या पाण्यानं आणि नंतर स्वच्छ पाण्यानं धुतली जातात. नायलॉन ब्रशनं फळांवरील धूळ आणि कोळशी साफ करावी. यंत्रांच्या पट्ट्यांवरून जाणाऱ्या फळांची निवड प्रशिक्षित व्यक्ती करतात. खराब फळं बाजूला काढून ती रस किंवा इतर उत्पादनांसाठी वापरता येतात. नारंगी प्रक्रियेनंतर फळांना ताबडतोब धुवून औषधीयुक्त मेणाची प्रक्रिया करणं आवश्यक असतं. मेणाच्या प्रक्रियेला 2 ते 3 दिवस लागणार असतील तर संत्री शीतगृहात जिथे तापमान 6 ते 7 अंश सेल्सिअस आणि आर्द्रता 85 ते 90% असेल अशा ठिकाणी ठेवावी. त्यामुळे शीतगृहाची म्हणजे स्टोरेजची व्यवस्था पॅकिंग यंत्राच्या जवळच असावी. आता माहिती घेऊया मेण प्रक्रियेची. औषधीयुक्त मेणाचं आवरण दिलं तर फळांना चमक येते, ती सुकत नाहीत आणि सडतही नाहीत. कोरड्या हवामानात आणि निर्यातीसाठी ही प्रक्रिया महत्त्वाची आहे. साठवणुकीपूर्वी फळांना 0.1% बॅव्हिस्टिन म्हणजेच कार्बेंडाझिम द्रावणात 3 ते 5 मिनिटं बुडवावं आणि त्यावर 6% स्टे फ्रेश मेणाचं आवरण द्यावं. त्यामुळे फळं ही 21 दिवसापर्यंत टिकतात. ही प्रक्रिया स्वयंचलित ब्रशिंग यंत्राद्वारे करावी. यंत्राच्या मदतीने ही प्रक्रिया कमी खर्चात, कमी जागेत आणि लवकर करता येते. त्यामुळे संत्र्यांवरील रोगाचा प्रसार आणि फळं सडण्याची शक्यता कमी होते. यानंतर समजून घेऊयात संत्रा फळाच्या प्रतवारीबद्दल. प्रतवारीमुळे फळांची विक्री आणि पॅकिंग सोपं होतं. आकारमानानुसार फळं 3 ग्रेडमध्ये विभागली जातात. यामध्ये ए म्हणजे मोठी फळं, ज्यांचा आकार 8.5 ते 7.5 सेंटीमीटर इतका असतो. दुसरा ग्रेड आहे बी म्हणजेच मध्यम फळं, याचा आकार 7.4 ते 6.5 सेंटीमीटर इतका असतो. आणि तिसरा आहे सी म्हणजेच लहान आकाराची फळं, याचा आकार 6.4 ते 5.5 सेंटीमीटर इतका असतो. प्रत्येक ग्रेडमध्ये 5% जास्त दुसऱ्या आकाराची फळं नसावीत.
खूप लहान किंवा मोठी फळं बाजारासाठी योग्य नसतात. आता तुम्ही म्हणाल ही झाली प्रक्रिया, पण संत्र्याची पॅकिंग कशी करायची तर तेही सांगते. प्रतवारीनंतर फळं कोरुगेटेड फायबर डब्यामध्ये भरली जातात. डब्यांना हवेसाठी छोटे छिद्र ठेवावं आणि त्यावर फळांची माहिती, तारीख, प्रतवारी इत्यादी छापावी. निर्यातीसाठी मजबूत आणि आर्द्रतारोधक डब्बे वापरावेत. तसं पॅकिंग करण्यासाठी गवताचा वापर करू नये आणि महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या ग्रेडची फळं एकत्र करू नयेत. यानंतर येऊयात संत्र्याच्या साठवणीकडे. एकाच वेळी बाजारात फळांची आवक झाली तर भाव कमी मिळतो, त्यामुळे साठवणूक महत्त्वाची ठरते. पूर्ण नारंगी फळं 4 ते 6 डिग्री सेल्सिअस तापमान आणि 85 ते 90% आर्द्रतेत 3 महिने चांगली राहतात. हिरवट पण पिकलेली फळं 11 ते 13 डिग्री सेल्सिअस तापमानात ठेवून त्यांना नारंगी रंग आणता येतो. त्यामुळे निर्यातीसाठी शीतकरण आणि साठवण व्यवस्था पॅकिंग हाऊस जवळ असावी. अशा प्रकारे पॅकिंग नंतर त्वरित शीतकरण आणि थंड अवस्थेत वाहतूक केल्यास फळांचा दर्जा टिकतो आणि फळांना चांगला भाव मिळतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही संत्रा फळाचं नुकसान टाळण्यासाठी काय करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.